सुखानो या.
नमस्कार मंडळी, आपण ऐकत आहात रेडिओ विश्वास 90.8 कम्युनिटी रेडिओ, तुमचं जगणं तुमचा आवाज. मंडळी, मी Vishwas Deshpande चाळीसगावहून बोलतो आहे आणि मी तुम्हा सर्वांचं आपल्या या सुखानो या या कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज मी तुमच्याशी एका अतिशय जिव्हाळ्याच्या विषयावर बोलणार आहे. त्याचं नाव आहे घर असावं घरासारखं. मंडळी, एक हिंदी गाणं आहे घराबद्दलचं. देखो मैंने देखा है ये एक सपना, फूलों के शहर में हो घर अपना. आपल्या स्वप्नातल्या घराचं मोठं बहारदार आणि कल्पक वर्णन या गीतामध्ये आपल्याला आढळतं. किंवा दिसती मजला सुखचित्र नवे, मी संसार माझा रेखिते. या सुंदर मराठी गीतामध्ये भावी वधू आपल्या संसाराचं सुखस्वप्न पाहते आहे. कुठं साकार होतात ही सुखस्वप्न? घरातच ना. मग ते घर कसं असावं? तर एका गीतामध्ये म्हटलं आहे, घर असावे घरासारखे, नकोत नुसत्या भिंती, आत असावा प्रेम जिव्हाळा, नकोत नुसती नाती. असं घर असलं तर की ज्यात प्रेम जिव्हाळा आहे, येणाऱ्या पाहुण्यांचं अगत्य आहे तर ते घर, अन्यथा प्राणीसंग्रहालय. आपण प्राणीसंग्रहालयात जातो, तिथं प्राण्यांना ठेवण्यासाठी पिंजरे केलेले असतात आणि त्यात ते मुकेजीव राहतात. तसं घरातल्या माणसांचा एकमेकांशी सुसंवाद नसेल तर त्या घरात राहण्यात काय अर्थ आहे? तो सुद्धा एक पिंजराच झाला नाही का? ते मराठी गाणं ऐकलंय ना आपण सगळ्यांनी, आकाशी झेप घेरे पाखरा, सोडी सोन्याचा पिंजरा. सोन्याचा झाला तरी तो पिंजराच, त्याला घरपण कसं येणार? मंडळी, इंग्रजीमध्ये होम आणि हाऊस या दोन शब्दातला फरक एका ठिकाणी फार सुंदर सांगितला आहे. तो असा आहे, the word home means more than the word house.
A house is a place to live. A home is a place to love. Government can build houses, but only people can make them homes. And the strength of our nation lies in the character of our people who want their houses to be homes. मंडळी, थोडक्यात सांगायचं तर we convert our houses into homes. इंग्रजीत टू बी ॲट होम अशी एक फ्रेज आहे. त्याचा अर्थ घरासारखं वाटणं. आपण कोणाकडे पाहुणे म्हणून गेलो तर त्या घरातले यजमान आपल्याला म्हणतात, प्लीज बी ॲट होम. म्हणजे इथं परकं वाटून घेऊ नका, आपल्या घरासारखं राहा. किती सुंदर आहे नाही? काही वेळा शब्दांचे अर्थ शोधणं आणि त्यांचा संदर्भ आपल्या बोलण्याशी जुळवणं यात एक वेगळा आनंद असतो. पण आपण कुठेही गेलो तरी, अगदी जगाच्या पाठीवर कुठेही गेलो तरी आपल्या घराची ओढ आपल्याला स्वस्थ बसू देत नाही. इंग्लंड अमेरिकेला जा, नाहीतर आणखी कुठेही, 4 दिवस बरं वाटतं, पण पुन्हा मन आपल्या घराकडं धाव घेतं. म्हणून तर सावरकरांना म्हणावंसं वाटलं असेल, ने मजसी ने परत मातृभूमीला, सागरा प्राण तळमळला. किंवा सीमेवर काम करणाऱ्या आमच्या सैनिकाला घराची किती ओढ असते. नुसती घराकडून चिठ्ठी आई है असं म्हटलं की तो हरखून जातो. आणि ज्यांची मुलं परदेशात गेलेली असतात किंवा बाहेरगावी नोकरीला असतात, असे वृद्ध माता पिता डोळ्यात प्राण आणून आपल्या लेकरांची वाट पाहत असतात. जणू ते म्हणत असतात, या चिमण्यांनो परत फिरारे घराकडे आपुल्या, तिन्ही सांजा चाहल्या. मंडळी, एक नामांकित चित्रकार होता. त्यानं अनेक सुंदर चित्र रेखाटली होती, पण त्याला समाधान वाटत नव्हतं. जगातलं सगळ्यात सुंदर चित्र आपण काढावं आणि धन्य व्हावं अशी त्याची आंतरिक ओढ होती आणि ती ओढ त्याला स्वस्थ बसू देत नव्हती. त्यासाठी शोध घ्यावा म्हणून तो घराबाहेर पडला आणि त्यानं भ्रमंती सुरू केली.
वाटेत त्याला एक साधू भेटला. त्यानं त्या साधूबुवाला विचारलं, महाराज, जगातलं नितांत सुंदर चित्र कसं असावं? तेव्हा जवळच दिसणाऱ्या मंदिराकडं साधूनं बोट दाखवलं आणि म्हणाला, तिथं जा. श्रद्धा ही जगातली सर्वात सुंदर गोष्ट आहे, तुला ती तिथं आढळेल. तो मंदिराच्या दिशेनं जात असताना त्याला एक अत्यंत सुंदर अशी तरुणी दिसली. तिलाही त्यानं तोच प्रश्न विचारला. तेव्हा ती हसून उत्तरली, अहो चित्रकार महाशय, अशी नितांत सुंदर वस्तू म्हणजे प्रीती. प्रीती दारिद्र्याचं वैभवात रूपांतर करते. अश्रूंची फुलं होतात. प्रीतीशिवाय जगात सौंदर्याला अस्तित्वच नाही. मग तो आणखी पुढे गेला तर दमलेला एक शिपाई त्याला भेटला. त्यालाही तोच प्रश्न त्यानं विचारला. तो शिपाई म्हणाला, बाबा रे, शांती शांती ही जगातली सगळ्यात सुंदर गोष्ट आहे. युद्ध तर विनाश करतं. आता चित्रकार विचारात पडला. त्याला प्रश्न पडला की श्रद्धा, प्रीती आणि शांती यासारख्या गोष्टी आपल्या चित्रातून कशा व्यक्त करता येतील? ही तर अशक्य गोष्ट आहे. आणि हताश होऊन तो आपल्या घरी परतला. घरी येताच त्याची मुलं जी त्याची डोळ्यात प्राण आणून वाट पाहत होती ती त्याला बिळकली. त्या निष्पाप लेकरांच्या डोळ्यात त्याला श्रद्धा दिसली. त्याची पत्नी हसत मुखानं पुढं आली. तिला कोण आनंद झाला होता. तिच्या नजरेत त्याला मूर्तिमंत प्रीती भेटली. आणि त्याच ओढीनं जेव्हा तो घरात गेला तेव्हा त्या शिपायानं सांगितलेली शांती त्याला घरातच आढळली. चित्रकाराचं समाधान झालं. आता त्याला जगातलं नितांत सुंदर चित्र रंगवणं कठीण नव्हतं. तर मंडळी, असं असतं घर. त्यात श्रद्धा, प्रीती, भक्ती, माधुर्य, आतिथ्य, त्याग, प्रेम या गोष्टी असल्या तर ते घर. मग ती झोपडी का असेना, त्यात केवढा आनंद भरलेला असतो.
राजासही महाली सौख्ये कधी मिळाली या झोपडीत माझ्या. आणि या गोष्टी नसतील तर ते घर कितीही मोठं असलं तरी तो फक्त बंगला उरतो. तर मंडळी, म्हणूनच म्हटलं जातं की घर असावं घरासारखं, नकोत नुसत्या भिंती, त्यात असावा प्रेम जिव्हाळा, नकोत नुसती नाती. तर मंडळी, आज आपण इथं थांबूया. मी Vishwas Deshpande आजच्यापुरता तुमचा निरोप घेतो, पण आपण पुन्हा भेटूया याच वारी आणि याच वेळी. तोपर्यंत तुम्ही ऐकत रहा रेडिओ विश्वास 90.8 कम्युनिटी रेडिओ. तुमचं जगणं तुमचा आवाज. नमस्कार.
ये तेरा घर ये मेरा घर, किसी को देखना हो घर तो पहले आके मांग ले, मेरी नजर तेरी नजर।
ये तेरा घर ये मेरा घर, किसी को देखना हो घर तो पहले आके मांग ले, मेरी नजर तेरी नजर।
ये तेरा घर ये मेरा घर,
ये घर बहुत हसीन है,
ये घर बहुत हसीन है,
ये घर बहुत हसीन है।
न बादलों की छाँव में, न चांदनी के गाँव में, न फूल जैसे रास्ते बने हैं इसके वास्ते।
मगर ये घर अजीब है, जमीन के करीब है, ये ईंट पत्थरों का घर, हमारी हसरतों का घर। ये तेरा घर ये मेरा घर, ये घर बहुत हसीन है, ये घर बहुत हसीन है, ये घर बहुत हसीन है।
जो चांदनी नहीं तो क्या, ये रोशनी है प्यार की, दिलों के फूल खिल गए तो फिक्र क्या बहार की।
हमारे घर न आएगी कभी खुशी उधार की, हमारी राहतों का घर, हमारी चाहतों का घर। ये तेरा घर ये मेरा घर, ये घर बहुत हसीन है, ये घर बहुत हसीन है, ये घर बहुत हसीन है। यहाँ महक वफा की, मोहब्बतों का रंग है, ये घर तुम्हारा ख्वाब है, ये घर मेरी उमंग है।
न आरज़ू पे कैद है, न हौसले पे जंग है,
हमारे हौसलों का घर, हमारी हिम्मतों का घर। ये तेरा घर ये मेरा घर, किसी को देखना हो घर तो पहले आके मांग ले, मेरी नजर तेरी नजर। ये तेरा घर ये मेरा घर, ये घर बहुत हसीन है, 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 ये घर।